मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आहोत प्रधानमंत्री कृषी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आणि आता आपण या वेबसाईटवरती का आहोत, तर आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांची सौर कृषी पंप योजनेअंतर्गत निवड झाली आहे अशा शेतकऱ्यांची यादी आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. तर बघा, या ठिकाणी लिंक आहे, ही लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. तर हीच लिंक वापरायची आहे आणि आपण बघू शकतो स्क्रीनवरती या ठिकाणी एक सावधानचा इशारा पण दिलेला आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी असे फ्रॉड झाले आहेत, फेक वेबसाईट बनवल्या गेल्या आहेत आणि त्या वेबसाईटवरून शेतकऱ्यांकडून पैसे पण लुटले गेले. त्यामुळे मी जे लिंक देणार त्याच लिंकवरून आपण हे पोर्टल ॲक्सेस करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी आपण आता होम पेजला आहोत. प्रधानमंत्री कुसुम ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान, ज्याला आपण पीएम कुसुम म्हणतो. तर आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना सौर कृषी पंप योजनेअंतर्गत लाभ मिळाला आहे ते पूर्ण महाराष्ट्रातील असतील किंवा पूर्ण भारतातील असतील, तर अशा शेतकऱ्यांची यादी जी आहे ती आपल्याला या पोर्टलला पाहायला मिळेल. तर त्यासाठी बघा, आपल्याला पब्लिक इन्फॉर्मेशन या ऑप्शनवर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज दिसेल. तर या ठिकाणी सर्वात खाली यायचं आहे स्कीम बेनिफिशियरी लिस्ट, तर यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांची लिस्ट तुम्हाला दिसेल, त्यामधून आपल्याला महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. तर आता बघा, महाराष्ट्रात आधी मेडा अंतर्गत पंप आस्थापित करण्यात येत होते. आता आपलं जो महाडिस्कॉम आहे, ज्याला आपण M S E D C L म्हणतो किंवा महाडिस्कॉम म्हणतो, त्या अंतर्गत सुद्धा पंप आस्थापित करण्याचं काम सुरू आहे. तर तुम्ही जर मेडा अंतर्गत अर्ज केला असेल तर तुम्ही महाराष्ट्र मेडा हे ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला जो जिल्हा तुमचा असेल त्या जिल्ह्याचं या ठिकाणी नाव निवडायचं आहे. आता आपण अमरावती निवडूया. यानंतर बघा, आपल्याला ज्या सौर कृषी पंपाच्या योजना आहेत त्या अंतर्गत कमीत कमी तीन एच पी आणि जास्तीत जास्त साडेसात एच पी या प्रकारचे पंप मिळतात. तर या ठिकाणी आपण तीन एच पी साठी चेक करू शकता, पाच एच पी साठी चेक करू शकता आणि साडेसात एच पी साठी सुद्धा चेक करू शकता. तर आपण या ठिकाणी तीन एच पी निवडणार आहोत. आणि इयर ऑफ इन्स्टॉलेशन म्हणजे कुठल्या वर्षात पंप आस्थापित केला गेलेला आहे, तर आपण दोन हजार चोवीस निवडणार आहोत. यानंतर गो हे ऑप्शन आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, तुम्ही जर आपल्या M S T D C L किंवा महाडिस्कॉम किंवा महावितरण या अंतर्गत अर्ज केला असेल तर तुम्हाला महाराष्ट्र M S T D C L हे ऑप्शन निवडावं लागेल आणि त्यानंतर तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा निवडावा लागेल. त्यानंतर तुमची पंप कॅपॅसिटी आणि ज्या वर्षी तुमचा पंप आस्थापित केला गेला आहे ते वर्ष. तर या ठिकाणी गो या ऑप्शनवरती आपण क्लिक करत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी डाटा लोड व्हायला थोडा वेळ लागतो. तर बघा, दोन हजार चोवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे आणि ज्यांचा पंप आस्थापित करण्यात आलेला आहे अशा शेतकऱ्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर बघा, हे शेतकरी आहेत, यांचं नाव रमेश सदादू राठोड आणि या ठिकाणी जी कंपनी आहे अवी अप्लिकेश अप्लिकेशन्स प्रायव्हेट लिमिटेड, डिस्ट्रिक्ट जो आहे तो अमरावती आहे आणि यांचं गाव जे आहे ते काटकुंभ. दोन हजार चोवीस मध्ये यांचा पंप हा इन्स्टॉल केला गेला आहे. त्यानंतर पंप कॅपॅसिटी तीन एच पी आहे, डी सी आहे आणि पंपचा जो टाईप आहे तो सबमर्सिबल वॉटर फील्ड आहे. तर अशा प्रकारे आपण लिस्ट बघू शकता. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा जे पंप आस्थापित केले गेले आहेत त्यांची सुद्धा आपण यादी बघू शकता. आता आपण चेक करणार आहोत महाडिस्कॉम अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी सोलर पंपाचा जो लाभ आहे तो मिळालेला आहे आणि पंप आस्थापित केले गेले आहेत. तर बघा, या ठिकाणी मी चेंजेस केलेले आहेत आणि आता मी गो या ऑप्शनवरती क्लिक करतो आहे. परत मित्रांनो, हा डेटा लोड व्हायला थोडा वेळ लागत असतो. बघा, या ठिकाणी दोनच शेतकरी आहेत ज्यांची निवड दोन हजार चोवीस मध्ये झाली आहे आणि पंप आस्थापित केले गेले आहेत. तर बघा, विजय विजया गणेशराव मारोतकर यांचं डिस्ट्रिक्ट अमरावती, गाव तोंगलाबाद आणि वर्ष दोन हजार चोवीस. पंप कॅपॅसिटी तीन एच पी आहे, टाईप डी सी असतो याचा सोलर पंपचा आणि हे जे पंप आहे ते वॉटरफील्ड सबमर्सिबल म्हणजे पाणबुडी याची मोटर आहे. तर मित्रांनो बघा, तीन एच पी ची जी इन्स्टॉलेशन आहे ह्या शेतकऱ्याचं झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक वर्षाकरता वेगवेगळ्या पंप कॅपॅसिटी करता या ठिकाणी चेक करू शकता. आपल्या जिल्ह्याची पण आपण यादी या ठिकाणी चेक करू शकता. आता ही जर यादी तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी तीन ऑप्शन आहेत. तुम्ही पीडीएफ फाईल पण डाउनलोड करू शकता, एक्सेल फाईल पण डाउनलोड करू शकता. तर आपण पीडीएफ या ऑप्शनवरती क्लिक करू शकता आणि पीडीएफ या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारची बेनिफिशियरी लिस्ट सतरा अकरा दोन हजार चोवीस, तर ही जी यादी आहे ही सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला आपण डाउनलोड करत आहोत. तर या ठिकाणी सेव्हचं ऑप्शन आहे, तर अशा प्रकारे आपण हे सेव्ह करून ओपन करून बघू शकता. तर तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांचं नाव आहे ते दिसेल. त्याला थोडं मी झूम करतो आहे. बघा, तर अशा प्रकारे आपण हे सगळं करू शकता. आता तुम्हाला वेबसाईटची लिंक जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला पब्लिक इन्फॉर्मेशन या ऑप्शनवरती जायचं आहे आणि या ठिकाणी आपलं राज्य, आपला जिल्हा, आपण किती एच पी साठी आपल्याला चेक करायचं त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि वर्ष. तर अशा प्रकारे हे सगळं आपण चेक करू शकता. ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे पंप आस्थापित केले गेलेले आहेत म्हणजे इन्स्टॉलेशन कंप्लीट झाले आहे, अशा शेतकऱ्यांची लिस्ट आपण या ठिकाणी बघू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.